प्रश्न दिलेला आहे बघा, एक दुकानदार दोन मोबाईल फोन प्रत्येकी छत्तीसशेला विकतो. एका मोबाईल फोनवर त्याला वीस टक्के नफा तर दुसऱ्यावरती वीस टक्के तोटा होतो. तर दुकानदाराला संपूर्ण व्यवहारात किती नफा किंवा तोटा झाला असा प्रश्न दिलेला आहे. बघा, अशा प्रकारचं गणित मी तुम्हाला एक बेस्ट पद्धत सांगतो. ती पद्धत तुम्ही पहिले बघा, ही पद्धत आवडली तर इम्प्लिमेंट करा, अन्यथा तुम्ही दुसऱ्या पद्धती पण मी इथे सांगणार आहेत. म्हणजे एकूण तुम्हाला तीन ते चार पद्धतीने मी इथे समजून सांगणार आहे. तुम्हाला जी पद्धत योग्य वाटते ती पद्धत घ्या, पण मी रिकमेंड करेल की तुम्ही पहिली पद्धत जर शिकला तर तुम्हाला काही कॉम्प्लिकेटेड टाईपचे गणित असतात ते सॉल्व्ह करायला इथे कामी येईल. बघा, वीस टक्के नफा झालेला आहे, तर पहिले वीस टक्के म्हणजे काय, तर ही पर्सेंटेज किंवा टक्केवारीचं चिन्ह दिसलं तर ह्याचा अर्थ असतो पर सेंट, म्हणजेच काय प्रति शंभर. याचा अर्थ काय असतो पर सेंट म्हणजे काय, पर म्हणजे प्रति आणि सेंट म्हणजे शंभर. मग हे चिन्ह जिथं जिथं दिसेल तुम्हाला तर भागीला शंभर करतो. मराठीमध्ये शेकडा म्हणजे शंभर. तर इथे आपण जर काढलं तर एक छेद पाच. जर तुम्हाला वीस टक्के बरोबर एक छेद पाच माहिती असेल तर डायरेक्ट तुम्ही एक छेद पाच करू शकता, म्हणजे तुमचा वेळ वाचेल. आता ह्या एक छेद वीस टक्क्याचा अर्थ काय होतो की पाचचा एक भाग म्हणजेच काय वीस टक्के असतं. बघा, आता एका फोनवरती त्याला वीस टक्के नफा झाला आहे, म्हणजे जर त्याची खरेदी किंमत पाच रुपये असेल तर त्याने एक रुपये नफाने विकला असणार आहे. अंशामधला नफा झाला आहे त्याला. पाचचा एक भाग म्हणजे किती, वीस टक्के. ठीक आहे, पाचचा एक भाग म्हणजे काय वीस टक्के. मग पाच रुपयाची गोष्ट त्याने सहा रुपयाला विकली असणार आहे. ठीक आहे, ही झाली खरेदी आणि ही झाली विक्री. ठीक आहे, पण कोणता, पहिल्या मोबाईल फोनवरती. परत दुसऱ्या फोनसाठी गेला तो तर त्याने खरेदी वीस टक्के तोटा झालेला आहे. आता ह्याच्या जागी वीस टक्के तोटा किंवा वेगळं काही आलं असतं तरी तुम्हाला ही पद्धत सेमच पडली असती. बघा काय झालेलं आहे, पाच वीस टक्के तोटा झाला आहे, म्हणजे पाच रुपयाची गोष्ट घेतली त्यावरती पाचचा एक भाग म्हणजेच वीस टक्के असतात, तर वीस टक्के तोटा म्हणजे एक रुपयाचा तोटा, तर त्याने विकली कितीला असणार आहे, चार रुपयाला. बघा आता गणितात काय म्हणतं की एक दुकानदार जो आहे तो प्रत्येक मोबाईल छत्तीसशेला विकतो. मी इथे विकताना पहिला मोबाईल विकलाय सहा रुपयाला, दुसरा मोबाईल विकलाय चार रुपयाला, तर फरक काय आहे, विक्री किंमतमध्ये फरक वेगवेगळे आहेत. मग इथे काय करू शकता तुम्ही, सरळ सरळ विक्री किंमत समान करायची. ह्या गणितामध्ये विक्री किंमत समान करायची हे समजलं पाहिजे तुम्हाला, कारण की विकताना प्रत्येकी त्याने छत्तीसला विकलेला आहे, छत्तीसशेला विकलेला आहे. मग इथे विक्री किंमत समान करण्यासाठी मी इथे चारने गुणतो, कारण की सैन चौक चोवीस, किंवा तुम्ही इथे काही पण करू शकता, असं काही नाही की चारने गुणायला पाहिजे. इथे काय आलं पाहिजे बघा, यांचा लसावी जरी केला तरी तुम्ही यथायोग्य विचार करू शकता की यांचा लसावी आहे बारा, मग या बारा येण्यासाठी मी इथे दोनने गुणतो, म्हणजे तुमची खरेदी इथे पण दोनने गुणावं लागेल. इथे मी बारा येण्यासाठी दोनने गुणलेलं आहे म्हणून इथे बारा, इथे पण दोनने गुणलं. इथे बारा येण्यासाठी मी इथे तीनने गुणतो, मग ह्याही साईडला मी कितीने गुणणार आहे, तीनने गुणणार आहे. बरं, आता मी काय केलं बघा, पहिले हे जे सहा आणि चार होते हे सहा आणि चार हे काय होत्या माझ्या विक्री किंमत होत्या. आता विक्री किंमत इथे समान आहे कारण की प्रत्येकी छत्तीसशेला विकले आहे. तर समान येण्यासाठी मला काय करावं लागलं असतं, तर समान येण्यासाठी मला ह्याला समान संख्या करावं लागली असती. म्हणून मी इथे बारा हा लसावी घेतला आणि इथे दोनने गुणलं, इथे तीनने गुणलं, इथे तुम्ही चारने गुणता, इथे सहाने गुणलं तरी चालेल, पण ज्या संख्येने इथे गुणलं त्या संख्येने इथे गुणायचं आहे, कारण की तुम्हाला शेवटी शेवटी काय करायचं आहे, रेशो मेंटेन ठेवायचा आहे. मग इथे किती होईल खरेदी किंमत, तुम्ही म्हणाल की दहा रुपये. मग दहा रुपयाची खरेदी, बारा रुपये विक्री पहिल्या मोबाईलवर, दुसऱ्या मोबाईलवरती पंधरा रुपयाची खरेदी आणि विक्री कितीची, तर विक्री आहे तुमची बारा रुपयाची. तर एकंदरीत तुम्ही बघितलं तर पंचवीस रुपयाची तुमची खरेदी झालेली आहे आणि विक्री झालेली आहे चोवीस रुपयाची. <clears throat> बघा, खरेदी पहिला मोबाईल पण दहा रुपयाला घेतला, दुसरा मोबाईल पंधरा रुपयाला घेतला, असे दोन्ही मोबाईल मिळून पं पंचवीस रुपयाला घेतले. तसंच विकताना काय केलेलं आहे, पहिला मोबाईल बाराला विकला, दुसरा मोबाईल बाराला विकला, विकताना वीस रुपयाला विकला. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की पंचवीस रुपयाची जर माझी खरेदी असेल किंवा चोवीस रुपयाची जर माझी विक्री असेल, दोन मोबाईलची दोन मोबाईलची खरेदी पंचवीस रुपये, दोन मोबाईलची विक्री चोवीस रुपये, तर त्यावेळेस मला एक रुपयाचं नुकसान होत आहे. एक रुपयाचं काय होत आहे, नुकसान होत आहे. मग तुम्ही काय करू शकता बघा, एक रुपये चोवीस रुपये नसून हे किती रुपये आहे, किंवा तुम्ही इथे काय म्हणू शकता की एक प्रत्येकी मोबाईल त्याने बारा रुपयाला विकला, प्रत्येकी मोबाईल त्याने बारा रुपयाला विकला. मग बारा रुपये न देता त्यांनी किती दिलेले आहे, छत्तीसशे रुपये दिलेले आहे. आणि तुम्हाला काय विचारलं की एक रुपयाचं जे नो तोटा झाला आहे तो बरोबर किती, इथे तिरकस गुणाकार केला तर एक्स बरोबर छत्तीसशे भागीला बारा म्हणजे बारा त्रिक छत्तीस, तीनशे रुपयाचं ओव्हरऑल नुकसान तुम्हाला इथे भेटलेलं आहे एका ह्याच्यामध्ये. आता बघा, तुम्ही इथे वेगवेगळी पद्धत वापरू शकता. इथे मी जर चोवीस घेतला असता तर दोन्ही मोबाईल मिळून आलं असतं, मग एक बरोबर छत्तीसशे, तर दोन मोबाईलची किंमत किती झाली असती, तर तुम्ही म्हटलं असतं की बहात्तरशे रुपये एकंदरीत विक्री किंमत झाली असती. आता हा कन्सेप्ट समजणं खूप जास्त गरजेचं आहे कारण की हे खूप जास्त बेसिक आहे. ठीक आहे, आता ही एक पद्धत झाली. ही पद्धत मला बेस्ट वाटते कारण काही काही ठिकाणी तुम्हाला याचा उपयोग येणार. मी तुम्हाला सांगतो की बाकी पद्धती तुम्ही विसरून जा, ही पद्धत वापरा. जर त्यांनी खरेदी किंमत समान दिली असती, खरेदी किंमत समान दिली असती तर तुम्ही ही पद्धत, खरेदी किंमत ऑलरेडी इथे पाच होता, इथे पाच होता, तर खरेदी किंमत समान असताना काही विषयच येत नव्हता. मग सहा आणि चार दहा झाले असते आणि पाच आणि पाच दहा झाले असते, म्हणजे हे दोन्ही गोष्टी समान झाल्या असतात. ठीक आहे, तर अशाही प्रकारचं गणित येतं. आता हे मिटवतो, दुसरी पद्धत घेतो मी इथे. ठीक आहे, एक पद्धत समजली असेल अशी आशा करतो, नसेल समजली तर थोडंसं समजून घ्यावं.
आता दुसरी पद्धत बघूया, काय म्हणणं आहे बघा. एक पद्धत तुम्हाला माहिती आहे की चार टक्के तोटा आणि चार टक्के सॉरी वीस टक्के नफा झाला आणि वीस टक्के तोटा झाला. तर ह्या केसमध्ये विद्यार्थी काय करतात की डायरेक्ट चार टक्के तोटा मारतात, चार टक्के तोटा मारतात. पण कधी, म्हणजे हे कधी लॉजिकली बरोबर आहे? चार टक्के तोटा बरोबर आहे, ह्या केसमध्ये झालेलाच आहे, कारण की वीस टक्के नफा झाला एका केसवरती आणि दुसऱ्यावरती वीस टक्के तोटा झाला. मग वीस टक्के नफा प्लस वीस टक्के तोटा, मग आपण ते फॉर्म्युला वापरतो. कोणता वाला फॉर्म्युला वापरणार आपण? A plus minus plus minus A plus minus B plus minus A गुणीला बी भागीला शंभर. सॉरी, इथे प्लस येईल फक्त, इथे फक्त प्लस येईल, ठीक आहे, प्लस. मग आता अधिक असेल तर अधिक, म्हणजे नफा झाला असेल तर प्लस, नुकसान झालं असेल तर मायनस, मायनस वीस तोटा, हा तोटा झालेला आहे, ठीक आहे, प्लस वीस गुणीला वजा वीस भागीला शंभर, ठीक आहे, हा फॉर्म्युला आहे. तर हा फॉर्म्युला वापरला आपण आणि त्याला काढलं तर काय येणार आहे? वजा चारशे भागीला शंभर बरोबर चार टक्के तोटा. ठीक आहे, इथपर्यंत सगळं बरोबर आहे. पण चार टक्के तोटा झालेला आहे त्याला, म्हणजे काय की त्याने शंभर रुपयाची गोष्ट घेतली आणि विकताना चार टक्के तोट्याने विकली. बघा समजतंय का? चार टक्के तोटा झाला त्याला, ह्या व्यवहारामध्ये चार टक्के तोटा झाला. मग शंभर रुपयाची गोष्ट घेतली त्याने, म्हणजे ही त्याची काय झाली असेल खरेदी किंमत. विकताना त्याने चार टक्के तोट्याने विकली, म्हणजे कितीला विकली? शहाण्णवला विकली. पण गणितात काय दिलं की शहाण्णवला न विकता प्रत्येक मोबाईल छत्तीसशेला विकला, प्रत्येक मोबाईल छत्तीसशेला विकला म्हणजे काय, तर एकंदरीत त्याची विक्री किती झाली असेल दोन्ही मोबाईलची मिळून छ शहाण्णव नसून बहात्तरशे आहे. तर तुम्हाला एकूण व्यवहारात झालेला चार टक्के तोटा हा काढायचा आहे. तिरकस गुणाकार करा, किती येणार आहे? Seven two double zero multiply by four भागीला शहाण्णव, इथे भाग दिला तर इथे येईल चोवीस, चोवीस त्रिक बहात्तर, तीनशे रुपये. म्हणजे कसंही उत्तर काढायचा प्रयत्न केला तर शेवटी तुमचं उत्तर काय असणार आहे? तीनशेच रुपये असणार आहे. आता जो फंडामेंटल कन्सेप्ट आहे त्या कन्सेप्टवरती जाऊ, ठीक आहे. काही विद्यार्थी इथे येऊन गोंधळले असणार आहे, मला हंड्रेड पर्सेंट माहिती आहे, कारण की तुमचा कन्सेप्टच क्लिअर नसतो. तुम्हाला फक्त उडवाउडीची गोष्टी आवडतात आणि तसेच मास्तर लोक तुम्हाला भेटतात, ठीक आहे. मास्तर लोकांवरती कमेंट नाही, नो कमेंट.
तुमचे लाडके मास्तर लोक आहेत ते. एक तुझं एक माझं, बाकी गद्याचं. चला बघा पुढचं काय दिलेलं आहे. छत्तीसशे रुपये, ठीक आहे. पहिलं काय, त्याने विकला कितीला, छत्तीसशेला. वीस टक्के नफा झाला. वीस टक्के नफा म्हणजे काय की आपण समजा एक्स रुपयाची खरेदी आहे त्याची, एक्स रुपयाची खरेदी आहे, खरेदी माहिती नाही आपल्याला, एक्स रुपयाची खरेदी आहे, त्याने कितीला विकला तर त्याने विकला वीस टक्के नफा. वीस टक्के नफा म्हणजे एकशे वीस भागीला शंभर, हे तर तुम्ही रटलेलेच आहात. ते विक्री किंमत आहे छत्तीसशे रुपये. आणि दुसऱ्या केसमध्ये समजा तो वायची खरेदी असेल त्याची, गुणीला ऐंशी भागीला शंभर, कारण की वीस टक्के तोटा आहे. हे तर रट्टाच मारलेलं असणार ना तुम्हाला, एवढं तेवढं तर तुम्ही हुशार आहातच, सुज्ञ आहातच. ठीक आहे, मग ह्याला सॉल्व केलं तुम्ही तर हे येतं सहा बाय पाच. मग हा पाच इकडे जातो, हा सहा छेदामध्ये जातो. ठीक आहे, इथे पण सेम होईल, इथे चार येईल, इथे पाच येईल, म्हणजे वरती पाच राहील, खाली छेदामध्ये चार राहील. तर बघा हे पण काढून टाकलं. छत्तीसशे म्हणजे काय नऊशे, नऊशे गुणिला पाच म्हणजे पंचेचाळीसशे. तर जो दुसरा मोबाईल होता त्याची खरेदी किंमत किती आलेली आहे पंचेचाळीसशे, आणि एक जो मोबाईल आहे त्याचा सहा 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 छत्तीस, त्याचा आलेला आहे तीन हजार रुपये. मग एकंदरीत एक्स आणि वाय जी खरेदी किंमत आहे त्या दोघांची जर बेरीज केली आपण तर ती येते सात हजार पाचशे. पण विक्री किंमत किती आहे तुम्हाला माहिती आहे, छत्तीसशे आणि छत्तीसशे अशा एकंदरीत दोन विक्री किंमत आहे जे बहात्तरशे आहे, जे एकंदरीत बहात्तरशे आहे. म्हणजे तुमचं जे ओव्हरऑल नुकसान झालेलं आहे ते तीनशे रुपयाचं नुकसान झालं आहे. दोन्ही मोबाईलची खरेदी किंमत, एकाची पहिल्याची तीन हजार, दुसऱ्याची साडेचार हजार, एकंदरीत विक्री किंमत झाली, सॉरी खरेदी किंमत झाली पंच्याहत्तरशे, पण विकताना त्याने बहात्तरशेला दोन मोबाईल विकलेले आहे, तर त्याला नुकसान झालेलं आहे तीनशे रुपयाचं. ठीक आहे, आता तुम्हाला भरपूर विद्यार्थ्यांना हा कन्सेप्ट आवडणार आहे, मला माहिती आहे शेवटचा, कारण की हे बेसिक आहे. पण मी सजेस्ट करेल की तुम्हाला पहिली मेथड वापरा, कारण काय आहे ज्यावेळेस शेकडामध्ये गणितं येतात त्यावेळेस भरपूर जणांची धांदरी उडते आणि ते तुम्हाला नंतर बघायला भेटेल की तुम्हाला पहिली स्टेप कशी फायदेशीर ठरते. जर तुमचे कोणतेही प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे, म्हणजे प्रत्येक महिन्याला एकोणसाठ रुपये भरायचे आहे आणि म्हणजे एकाच महिन्यात सुद्धा तुम्ही माझा पूर्ण कोर्स संपवू शकता, ज्याच्यामध्ये सत्तर प्लस व्हिडिओ आहेत. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.